नमस्कार, माझं नाव सुनील कोटे. मी इथं कामानिमित्त आलतो घरकुल योजनेसाठी. मी आलतो आडे साहेबाला भेटण्यासाठी. त्यांच्या ऑफिसला जाऊन भेट दिली तर जवळपास एक तास झालं मी तिथं उभा आहे. त्यांचे काय उपलब्ध नाही. त्यांना फोन केला तर फोन काही रिसिव्ह करीत नाही, फोन बंद येतो. पण त्यांची रजिस्ट्री इथं सही मारलेली बहुतेक. पण इथं दुसऱ्याला सांगितलं की कुठं गेले तर कोणी काय त्याचा आता पत्ता सांगा ना.
अच्छा, तुम्ही विचारलं होतं कारण कुठं गेलेले आहेत काय ते?
हो, विचारलं त्यांच्या कटमळ साहेब म्हणून त्यांना विचारलं तर ते म्हणले येतील म्हणले, अजून काय त्यांचा पत्ता नाही.
किती वाजता आले होते तुम्ही इथं? वर्किंग
मला जवळपास एक 12 वाजले, 12 वाजल्यापासून येतील.
तरी ते काही इथं आलेले नाही.
नाही.
तुमचं
आहे का? काल तुमचे अध्यक्ष होते ना बाबाजी आपले, बाबाजी चव्हाण, हा सचिव लहान आहे आपले काय म्हणले, लाळे.
हा, सांगा. हा हा, त्यांचं काय बाहेर काय नाही.
नाही, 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 आपण ते बातमी लावली होती ग्रामसेवक उचलली आपल्या
राहतो आम्ही विचारा आमच्या गावातल्या लोकांना.
अरे ठराव घेतला तुम्ही ग्रामसभेचा,
हे आमचे ठराव नाही, ठराव नाही घेतला आम्ही. आता नाही ठराव घेतला.
ग्रामसभेचा ठराव नंतर
अहो बाबा, आम्ही हे घ्यायला आलो.
लॉक
ते तुमचं नाही काढलं,
अहो ना, हे शूटिंग काय काढायला बाबा.
शूटिंग कशाला म्हणजे काय, कर्मचारीच नाही तर काढायला.
अहो बाबा, आम्हाला जाऊ दे ना, आम्हाला जाऊ दे ना मग.
हां, मग जा ना तुम्ही. या परतूर पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये आज जे आहे तर कुठलाही कर्मचारी जे आहे तर या ठिकाणी म्हणजे हजर नाही आपल्याला पाहायला दिसतंय. बघा, या ठिकाणी विविध जे काही बसण्याचे जे काही ठिकाणे आहेत, खरं पाहिलं तर यांची जी कार्यालयीन वेळ आहे तर 9:45ची या कर्मचाऱ्यांची वेळ आहे आणि दुपारी 1:30 वाजता हे जे आहे तर दुपारी लंच टाईम असतो, भोजन टाईम, आणि दुपारी 2 ते 6:15 पर्यंत कार्यालय हे चालू असतं. हे कार्यालयीन वेळ आहे, शासकीय वेळ. पण आपण बघतोय की या ठिकाणी इथं कुणीही नाही आहे, खुर्च्या सगळ्या खाली आहेत, कुठलाही कर्मचारी या ठिकाणी नाही आहे. म्हणजे या पंचायत समिती कार्यालयामध्ये आज सकाळपासून अनेक विविध कामं करण्यासाठी लोक जे आहेत तर येऊन गेले. कोणाचे घरकुलाचे बिलं जे आहेत, कोणाचे पेंडिंग आहेत, कोणाचा विषय जो आहे तर जो विषय म्हणजे या ठिकाणी काही ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, यांचे सुद्धा या ठिकाणी अनेक ज्या काही चक्रा झालेल्या आहेत. पण अद्यापही आता हे जे आहे तर एक नागरिक आहे, बाहेरगावावरून नागरिक या ठिकाणी कामासाठी आले, पण अद्यापही म्हणजे या ठिकाणी याला कुठले अधिकारी जे आहेत ते मिळाले नाहीत. आता जे मस्टर आहेत, आपण मस्टर बघूया की हजेरी मस्टर की ज्या कर्मचाऱ्यांनी दांडी मारण्याचं काम केलंय, फक्त एक यायचं, कभी भी आओ कभी भी जाओ अशी गत जी आहे तर या पंचायत समिती परतूर कार्यालयाची झालेली आहे. येथील परतूरचे जे काही तहसीलदार आहेत प्रतिभा गोरे मॅडम, त्याचबरोबर SDM साहेब जे आहेत पद्माकरजी गायकवाड यांचं मी या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो. त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी शिवो साहेबांचं सुद्धा लक्ष वेधू इच्छितो की कर्मचारी जे आहेत तर या ठिकाणी फक्त एकच कर्मचारी जे आहे तर आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. अद्यापही सगळे जे आहेत तर आम्ही फिरून आलो, कोणताही कर्मचारी आढळून आले नाही. काय नाव सर आपल्याकडे कोणताही कार्यभार?
कनिष्ठ प्रश्न.
कनिष्ठ प्रश्न. या हजेरी मास्टर पाहिलं मिळेल.
काय रे का
4 तारीख. हे बघा, हे हजेरी मास्टर आहे. कर्मचाऱ्यांनी जे आहे तर फक्त इथं यायचं, आट्यापाट्या टाकण्याचं काम तर हा तर प्रकार तो चाललेला नाही का परतूर पंचायत समिती कार्यालयाचा? आणि सर्वस्वी भोंगळ कारभार आहे. ना गट विकास अधिकाऱ्याचं लक्ष आहे, ना शिवोचं लक्ष आहे, ना येथील जे की SDM आहेत त्यांचं लक्ष आहे की पूर्णतः कुठल्याही इथं जर म्हणजे 2-3 कर्मचारी जर सोडले तर इथं कोणतेही कर्मचारी जे आहेत हजर नाहीत. मात्र सह्या मात्र जे आहेत तर सगळ्यांनी सह्या करून फक्त एकदा येऊन सह्या करून गेले का याच्यावर जे आहे की शंका कुशंका निर्माण होते की दुसऱ्यांनीच कुणी सह्या केल्या का, याचंही जे आहे तर त्याची सुद्धा पडताळणी व्हायला पाहिजे. इथं सांगितलं की बाबा DR Metre साहेब आहेत, त्याचबरोबर BK Tapase, परदेशी साहेब, या सगळ्यांनी जे आहेत या कर्मचाऱ्यांनी सह्या मारून गेलेले आहेत. असे दररोज सह्या मारून जाण्याचं काम तर हे करत नाहीत ना, याची सुद्धा पडताळणी जी आहे तर या प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे. अनेक गावगाड्यातले जे काही लोक जे आहेत तर काम करण्यासाठी या ठिकाणी कोणाचं जे रमाई आवास घरकुल योजनेचं बिल बाकी आहे, हप्ते टाकायचे बाकी आहेत, कोणाचा फंड उपलब्ध नाही, यासाठी विचारणा करण्यासाठी सकाळपासून आलेले आहेत काही लोक आणि इथून फक्त खाली हाताने इथून जातात. आज कुठलंही काम त्यांचं झालेलं नाही. बऱ्याच जणांना काही जणांना असं तर वाटत नाही ना की बाबा शासकीय सुट्टी तर नाही, परंतु कर्मचारी मात्र या ठिकाणी हजर नाहीत. हा वर्किंग डे आहे पण तरी सुद्धा इथं हजर नाहीत. काय कारण आहे म्हणजे हजर नसण्याचं काही आपण सांगू शकतो?
जे काही लोक कर्मचारी लंच ब्रेकला गेले असतील आणि काही सचिन मगर आपल्याकडे आहेत आणि काही त्यांच्याकडे नसतील.
लग्नासाठी म्हणजे फक्त सह्या करून म्हणजे जाता येते का?
बसा तुम्ही इथं शिक्षणात तुम्हाला.
हो.